प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि सहा डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वचनामध्ये पाहत आहोत की हा जो इस्रायलचा परमेश्वर आहे, हा इस्रायलचा परमेश्वर विशेषतः जे नम्र लोक आहेत, गोरगरीब आहेत, दीन दुबळे आहेत, जे आंधळे पांगळे लुळे आहेत, अशा सर्व लोकांना एक नवी आशा देतो की परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. आणि ही परमेश्वर ज्याला त्यांना जी आशा देतो त्या आशेवरती ते जगतात आणि ते परमेश्वराकडेच धाव घेतात, कारण त्यांना ठाऊक आहे की परमेश्वर कधी फसवत नाही किंवा परमेश्वर कधी टाकून देत नाही. आणि म्हणून असे हे लुळे पांगळे ज्यांना स्वतःचं असं अस्तित्व नाही आणि त्यांना असं वाटतं की परमेश्वरच आपलं भलं करणार आहे, म्हणून आपण त्याच्या अधीन असावे. प्रिय मित्रांनो, आज ह्या दृष्टिकोनातून आपल्याला असं दिसत आहे की इतरांची जे टेहाळणी करतात, इतरांना जे लोक हसतात खेळतात, ते आपटले जातात, ते नष्ट होतात, कारण परमेश्वर त्यांच्या बरोबर राहत नाही. कारण त्यांना स्वतःची मिजास आहे, ज्याला आपण म्हणतो की ते लोक जे इतरांची टेहाळणी करतात ते लोक स्वतः गर्विष्ठ समजतात आणि आम्हाला आम्ही सेल्फ सफिशियंट आहोत, आमच्याकडे सर्व काही आहे जे पुरेसं आहे, आम्हाला कुणाची गरज नाही. आणि त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, अशा अनितिमान लोकांना परमेश्वर नष्ट करतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण शहाणे होणं आवश्यक आहे की आपण परमेश्वरासमोर नम्र होऊन त्याच्या समोरच आपण त्याचा जय जयकार केला पाहिजे आणि देवाचे नाव पवित्र असं मानून. प्रिय मित्रांनो, हे इस्रायल लोक होते, ते इस्रायल लोक त्याप्रमाणे देवाचं नाव पवित्र मानित, कारण त्यातच त्यांचा विजय होता, त्यातच त्यांचा आनंद आणि त्यांचा आश्रय होता. प्रिय मित्रांनो, दुसऱ्या बाजूने आपण पाहतो की हा परमेश्वर खरोखर गोरगरीब दीनदुबळ्यावर प्रेम करतो असं शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे.
की दोन आंधळे येशूकडे येतात, त्याच्या मागे हळूहळू चालतात आणि म्हणजे ते येशूला आतून आणि बाहेरून ओळखतात. हा येशू आहे, हा तारणारा आहे, हा देवाचा पुत्र आहे, हा दाविदाचा पुत्र आहे असं ते ओळखतात. आणि म्हणून ते विश्वासाने येशूला सांगतात, हे दावीद पुत्र, आमच्यावर दया करा. आणि जेव्हा ते त्या येशूला भेटतात आणि येशू त्यांना विचारतो की तुमची काय इच्छा आहे, तेव्हा ते सांगतात की आम्हाला दृष्टी प्राप्त व्हावी. मग येशू त्याला सांगतो की मी तुम्हाला दृष्टी देऊ शकतो, ह्यावर तुमचा विश्वास आहे काय? आणि ते देखील ते विश्वास व्यक्त करतात. म्हणजे येशू हा देव आहे, येशू हा तारणारा आहे, हे डोळे नसून देखील ते ओळखतात. आणि हा चालणारा माणूस येशूच आहे हे ते बाहेरून देखील ओळखतात. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना लागली सांगतो, तुमच्या विश्वासाने तुम्हाला बरं केलेलं आहे. तो त्यांच्या डोळ्याला स्पर्श करतो व्यक्तिगत अशा प्रकारे तो त्यांना तो आनंद देतो आणि सांगतो की मी तुझ्या बरोबर आहे आणि मी तुमचं तारण करीत आहे, भिवू नका, आनंद करा. आणि ते जाऊन सगळ्या देशभर सगळ्या ठिकाणी ते येशूच्या नावाची कीर्ती गातात आणि येशूचा जय जयकार करतात. आणि त्यामुळे सगळ्यांनाही कळते की येशू हा तारणारा आहे आणि जे इतर लोक ऐकतात ते देखील येशूकडे धाव घेतात.